श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर श्रावण महिना सुरू होऊन दोन तीन दिवस झालेले आहे. तर श्रावण महिन्यातील पहिला शुक्रवार आणि नागपंचमी असा हा योगायोग आलेला आहे. जीविताचे व्रत देखील या दिवशी चालू होणार आहे. तर महालक्ष्मीचे म्हणजे वैभवलक्ष्मीचे उपवास देखील आपण पहिल्या शुक्रवारी चालू करणार आहोत. पण पहिल्या शुक्रवारी नागपंचमी, जीविताचे व्रत आणि वैभवलक्ष्मी उपवास आपल्याला चालू करायचे असेल तर हा योगायोग आलेला आहे. श्रावणी पहिला शुक्रवार हा नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला आलेला आहे. तर या श्रावणी पहिल्या शुक्रवारपासून तुम्ही हे महालक्ष्मीचे उपवास चालू करू शकता. तर हा उपवास करताना मासिक धर्म विटळ सुतक असेल तर तुम्ही हे व्रत तुमचे सुतक मासिक धर्म विटळ गेल्यानंतर पुढच्या शुक्रवारी चालू केलं तरी चालेल. तर एकवीस किंवा अकरा शुक्रवारचा तुम्ही संकल्प क युक्त हा उपवास करायचा आहे. देवी लक्ष्मी व्रत ठेवण्यासाठी शुक्रवारी सकाळी लवकर उठून स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ कपडे घाला, देवघर स्वच्छ करून दिवा लावा आणि स देवासमोर हात जोडून व्रत करावे. त्यानंतर संध्याकाळी शुभमुहूर्तावर देवी लक्ष्मीची पूजा करा. त्यासाठी गंगेचे पाणी घालून त्यात उत उत्तर किंवा पूर्व दिशेस काही जागा शुद्ध करा. त्यानंतर लाकडी किंवा चौरंग घ्या, गंगाजल शिंपडून ते शुद्ध करावे. त्याचबरोबर इथे मी कोणकोणतं साहित्य लागलेलं आहे ते सांगितलेलं आहे. फुलं, तांदूळ, नैवेद्यासाठी दूध, श्रीयंत्र, कमळघंटेची माळ, उदबत्ती स्टँड, घंटा, कापूर स्टँड, दिवा, फुलं, दुर्वा, गणपती घेतलेला आहे. फळं तुमच्याकडे जे आहे ते घ्यायचं आहे, दुर्वा घ्यायचा आहे. महालक्ष्मीला अतिशय प्रिय लाल फूल घेतलेलं आहे. हे नारळ आपल्याला आपण जेवढे संकल्प केलेले आहे अकरा एकवीस संकल्प अकरा एकवीस शुक्रवार तेवढे शुक्रवार होईपर्यंत तोच नारळ आपल्याला वापरायचा आहे. त्यानंतर कलश भरून घेतलेला आहे, पाणी घेतलेलं आहे, इथे देवीचा फोटो आणि महालक्ष्मी व्रत पुस्तक घेतलेलं आहे आणि हळदी कुंकू घेतलेलं आहे. असे हे सर्व साहित्य तुम्ही घ्यायचं आहे आणि चौरंग वगैरे स्वच्छ गंगाजलाने करून घ्यायचं आहे किंवा गोमूत्र असेल तर ते शिंपडून तुम्ही हे सर्व साहित्य घ्यायचं आहे. त्यानंतर लाकडी चौरंग घ्या, गंगाजल शिंपडून ते शुद्ध करा. चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र टाकावे आणि देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. तर अशा प्रकारे बघा मी येथे सर्वात अगोदर वस्त्र टाकून चौरंगावर वस्त्र टाकून खाली रांगोळी काढून घेतलेलं आहे. आपलं कोणतंही शुभ कार्य असो किंवा कोणतीही पूजा असो, अग्नीच्या साक्षीने आपण त्याची स करत असतो. तर सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आहे. खाली तांदूळ तांदूळ टाकलेला आहे, त्याच्यावर हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे आणि दिवा ठेवून मी दिवा प्रज्वलित करून मग मी पूजा मांडणार आहे. त्यासाठी दिवा प्रज्वलित करून घेऊन फुल अर्पण करून दिव्याचा नमस्कार करायचा आहे. त्यानंतर चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र टाकल्यानंतर ही दिवा प्रज्वलित करून घेतल्यानंतर देवी लक्ष्मीच्या फोटो किंवा मूर्ती असेल तर त्याच्या खाली तांदूळ टाकून आपण तो फोटो किंवा मूर्ती स्थापित करून घ्यायची आहे. सोबत आपल्याकडे त्यावर हळदी कुंकू टाकून मग स्थापित करून घ्यायचे आहे. त्यानंतर सोबत श्रीयंत्र प्रतिष्ठापना करणे खूप शुभ आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र असणं खूप गरजेचं आहे. नसेल तर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये हे श्रीयंत्र खरेदी करून आणू शकता. कमळघंटीची माळ देखील तुम्ही श्रावण महिन्यामध्ये खरेदी करून आणायची आहे. तर अशा प्रकारे ही मूर्ती मी फोटो स्थापित करून घेतलेला आहे. त्यानंतर माता लक्ष्मी समोर अक्षदा ठेवा आणि त्यावर पाण्याने भरलेला कलश आपल्याला ठेवायचा आहे. तुम्ही खाली त्या अक्षदांचं कमल फूल काढू शकता किंवा तुम्ही स्वस्तिक काढायचं आहे किंवा तसंच तुम्ही स्वस्तिक काढून गोल ठेवायचे आहे. तर येथे मी फूल काढून घेतलेलं आहे. तर येथे मी कलश स्थापित करून घेणार आहे. त्यानंतर कलशाच्या एक वर वाटी ठेवा आणि त्या वाटीत चांदीचे नाणे किंवा दागिने ठेवा. त्यानंतर पूजा संप संपूर्ण मांडून घ्यायची आहे. तर त्यावर मी फुलावर काय केलेलं आहे, तो कलश ठेवून घेतलेला आहे. आता कलशावर मी स्वास्तिक काढून घेणार आहे. अशा प्रकारे तुम्ही स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. कुंकू ओलं करून ते स्वास्तिक काढून घेतल्यानंतर चार बिंदू कडेने आपल्याला लाईन द्यायची आहे आणि आपल्याला हे चार बिंदू दिल्यानंतर कडेने दोन दोन लाईन द्यायचे आहे आणि ते आपल्यावर त्या तांदळावर स्थापित करून घ्यायचं आहे. आणि स्थापित केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे, वाटीत तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्यावर चांदीचे नाणे किंवा महालक्ष्मीचं तुमच्याकडं चांदीचं हे आहे तर अशा प्रकारे त्यामध्ये मी दुर्वा, एक फूल आणि सुपारी, एक रुपयाचं नाणं टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर कलशाची पूजा करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हे सर्व टाकल्यानंतर आपल्याला त्यावर वाटीमध्ये तांदूळ घ्यायचा आहे. एक वाटी घेऊन त्यावर तांदूळ घ्या, चांदीचे नाणे किंवा दागिने तुम्ही ठेवायचे आहे आणि त्यानंतर आपली पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ते उचलून घ्यायचे आहे. त्यानंतर पूजा सुरू करून माता लक्ष्मीचे हळद कुंकू, लाल फूल, फळे, फुले अर्पण करून घ्यायचे आहे. वैभवलक्ष्मी मातेला खीर किंवा दुधाचा देखील तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. येथे कलश स्थापना करून घेतल्यानंतर मी गणपती बाप्पांची पूजा करून घेणार आहे. कोणतेही शुभ कार्य असो किंवा आपल्या घरामध्ये कोणतेही शुभ कार्य किंवा कोणत्याही व्यवसायाची सुरुवात असेल, आपण गण श्री गणेशा केल्यानंतरच आपण त्याचं काम चालू करतो. तिथे गणपती बाप्पांना मी प खाली तांदूळ टाकून फूल अगरबत्ती फूल अर्पण करून घेतलेलं आहे.
त्यानंतर आता श्रीयंत्राची स्थापना मी आपल्या उजव्या हाताला, देवीच्या उजव्या हाताला श्रीयंत्राची स्थापना करून घेणार आहे. खाली तांदूळ अक्षदा टाकले आहे, त्यावर हळदी कुंकू आणि श्रीयंत्र स्थापित करून घेतलेलं आहे. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुमच्या घरात जर नसेल तर तुम्ही ते आणायचं आहे. नऊ ऑगस्टला पहिला शुक्रवार आलेला आहे, त्या अगोदर तुम्ही श्रीयंत्र कमळघंटीची माळ आणून घ्यायची आहे. त्यावर मी कमळघंटीची माळ ठेवलेली आहे आणि त्यानंतर आपण त्यावर फूल वगैरे अर्पण करून घेणार आहोत. तर श्रीयंत्र माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्याचप्रमाणे लाल फूल, पिवळे फूल किंवा गुलाबी फूल हे प्रिय आहे. एक मी इथे नारळ घेतलेला आहे, श्रीफळ. हेच नारळ आपल्याला जेवढा आपण शुक्रवारचा संकल्प केलेला आहे तेवढे शुक्रवार आपल्याला हाच नारळ अर्पण करायचा आहे, हाच नारळ वापरायचा आहे. त्यानंतर हा नारळ आपण फोड न फोडता आपण वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं आहे. तुमच्याकडे जेवढे फळं आहे, पाच फळं, ते पाच फळं तुम्ही ठेवून घ्यायचे आहे. माझ्याकडे आंबा, पेरू आहे तर हे मी ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर हे मी वाटी घेतलेली आहे, त्यात तांदूळ घेतलेला आहे. एक रुपयाचं चांद नाणं किंवा चांदीचं नाणं, सोनं जे आहे ते तुम्ही ठेवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे लक्ष्मीचा शिक्का आहे तो मी त्यामध्ये ठेवून घेतलेला आहे. आणि माझ्याकडे चा सोन्याची अंगठी आहे तर ते दागिने देखील मी त्या वाटीत ठेवलेले आहे. तर हा शिक्का ठेवल्यानंतर ही अंगठी देखील मी त्यात ठेवून घेणार आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये दुर्वाची जुडी आहे, एकवीस अकराची तीन याची तीन तीन याची दुर्वाची जुडी काढून घ्यायची आहे आणि ती देखील ठेवायची आहे. इथे मी घंटा देखील ठेवून घेतलेली आहे. घंटा ठेवल्यानंतर गणपती बाप्पांना देखील मी दुर्वा अर्पण करून घेणार आहे. अशा प्रकारे आपली ही पूजा सर्व मांडून झालेली आहे. पूजा मांडल्यानंतर आपण काय करायचं आहे, धूप दीप अग अगरबत्ती आपण ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण प्रसाद दाखवून घ्यायचा आहे. कथा वाचून घ्यायची आहे. कथा वाचत असताना मोठे थोर व्यक्ती आपण कथा वाचत असताना बसवायचा आहे आणि एकाग्रतेने मनोभावे आपण ती कथा वाचून मग नंतर आरती करायची आहे. आरती केल्यानंतर देवीला आपण फळ नैवेद्य दाखवायचा आहे. जो काही नैवेद्य केलेला आहे तो नैवेद्य दाखवायचा आहे आणि फळे खाल्ल्यानंतर वैभवलक्ष्मीचे व्रत करावे. काही लोक हे व्रत एका वेळेस जेवण करून पाळतात. या दिवशी सात्विक गोष्टी खाव्यात. यासोबत वैभवलक्ष्मी व्रताचं आंबट पदार्थांचे सेवन करू नये. तर अशा प्रकारे येथे देखील मी सर्व पूजा मांडून घेतलेली आहे. फुलं वगैरे ठेवून घेतलेले आहे आणि फुलं वगैरे ठेवून सगळीकडे ठेवून घेतलेले आहे. मी दुधाचाच इथे प्रसाद दाखवणार आहे. तुम्ही शिरा करू शकता किंवा देव माता लक्ष्मीला प्रिय असलेली खीर देखील करू शकता. तर तुम्ही एकवीस अकरा शुक्रवारचा संकल्प करून हा उपवास तुम्ही करायचा आहे. तुम्ही अकरा शुक्रवार हा उपवास केला किंवा तुम्हाला मासिक धर्म आलं किंवा विटाळ आलं ते आपण शुक्रवार सोडून द्यायचे आहे.
संकल्प केलेले अकरा किंवा एकवीस शुक्रवार झाल्यानंतर शेवटच्या शुक्रवारी उद्यापन केले जाते. यामध्ये नेहमीप्रमाणे पूजा मांडून म मंत्र षोडोपचार करून कथा वाचून घ्यायची आहे. सात किंवा अकरा महिला किंवा कुमारिकांना बोलून गोड नैवेद्य, फळ किंवा वैभवलक्ष्मीचे पुस्तक देऊन या व्रताचे उद्यापन करावे. उपवासाच्या दिवशी आपल्या प्रकृतीनुसार आहार आपण घ्यायचा आहे आणि व्रताचे उपवास कसे आपल्याला करायचे आहे आणि शक्य असेल त्या पद्धतीने तुम्ही गोड किंवा खिचडी खाऊन आपण हा उपवास करू शकतो. फक्त आपल्या जेवढा संकल्प केलेला आहे तेवढे शुक्रवार करून शेवटच्या शुक्रवारी सांगता करतावेळी सात किंवा अकरा सुवासिनी किंवा कुमारिकांना बोलून गोडाधोडाचा नैवेद्य, फळ आणि वैभव लक्ष्मीचे एक पुस्तकाची प्रत, एक फळ द्यायचं आहे. तर येथे मी आता कहाणी वाचणार आहे. कहाणी वाचून घ्यायची आहे. त्या सर्वात अगोदर जे जे देवींचे नावं दिलेले आहे तेथून आपण वाचायला चालू करायचं आहे. श्री महालक्ष्मी नमः जेवढे नावं आहे तेवढे आपण हे करायचं आहे. आणि त्यानंतर जी कथा आहे ती व्रतकथा ती आपल्याला वाचायची आहे. ती वाचल्यानंतर आरती वगैरे करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला आरती वगैरे केल्यानंतर मनोभावे नमस्कार करून आपल्याला संकल्प सोडून घ्यायचा आहे. अकरा किंवा एकवीस शुक्रवारचा जो काही संकल्प केलेला आहे तो आपण मनामध्ये बोलायचा आहे आणि एका ताटामध्ये आपण तो संकल्प सोडून घ्यायचा आहे. हातामध्ये पाणी घेऊन फूल, धूप, फूल, त्यानंतर अक्षदा, हळदी कुंकू घेऊन तो संकल्प सोडायचा आहे. अकरा किंवा एकवीस तुमच्या इच्छेनुसार जो काही तुम्ही शुक्रवारचा संकल्प केलेला आहे तो सोडून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मनोभावे नमस्कार करून आपण उपवास सोडायचा आहे. आणि येथे मी आता आरती करून घेणार आहे. आरती केल्यानंतर मग आपण देवीला नैवेद्य दाखवून उपवास सोडून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे खूप साध्या आणि सोप्या पद्धतीत आपण वैभवलक्ष्मीची पूजा कशी मांडावी, कसा उपवास करावा याबद्दलची संपूर्ण माहिती दिलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.